अजित पवार गटाच्या माजी आमदारामुळे रामगिरी महाराजांविरोधात गुन्हा दाखल. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू तसेच मुस्लिम समाजाविषयी गर ओकणाया श्रीरामपूर येथील मठाधिपती रामगिरी महाराज यांच्या विरोधात बीडच्या गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन दिवसापूर्वी मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांच्या तसेच मुस्लिम समाजाविषयी अपशब्द वापरल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. आज गेवराई येथील पोलीस ठाण्यासमोर मुस्लिम समाजाच्या वतीने निषेधार्थ ठिय्या आंदोलन करण्यात आले. मात्र या ठिय्या आंदोलनाची गेवराई पोलीस प्रशासनाकडून दखल घेण्यात आली नाही. अखेर राष्ट्रवादीचे माजी आमदार अमरसिंह पंडित हे पोलीस ठाण्यात दाखल झाले. यावेळी मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याची जाणीव त्यांनी पोलीस प्रशासनाला करून दिली. यामुळे सय्यद हमीद हुसैनी यांच्या तक्रारीवरून गेवराई पोलिसांनी रामगिरी महाराज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला.